नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. राज्याच्या ॲडव्होकेट जनरल यांचा कार्यकाल किती वर्षाचा आहे? यापैकी नाही. भारतीय राज्यघटनेत 52वी घटनादुरुस्ती कोणत्या हेतूने करण्यात आली? फक्त अ, पक्षांतराला आळा घालणे. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? साम्राज्यवादी. विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणास सादर करतात? विधानसभा उपाध्यक्ष. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपती. बेकायदेशीर अटक वा स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? Habeas corpus. भारतीय संविधानाचे खालीलपैकी कोणते कलम मूलभूत हक्कांशी संबंधित नाही? 10. भारताच्या राष्ट्रपतींची निवड कोण करतात? संसदेच्या दोन्ही गृहातील व राज्यांच्या विधानसभेतील निवडून आलेले सदस्य. राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? कधीच नाही. भारताचे सर्वाधिक काळ राष्ट्रपतीपद भूषवलेली व्यक्ती कोण? राजेंद्र प्रसाद. गोवा या राज्याची राजधानी कोणती आहे? पणजी. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तास वयाची किती वर्षे पूर्ण होईपर्यंत त्याला अधिकारावर राहता येते? 65. 20 कलमी कार्यक्रमाची घोषणा खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी केली? इंदिरा गांधी.
खालीलपैकी कोणता हक्क मूलभूत हक्क नाही? संपत्तीचा हक्क. केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? राष्ट्रपती. राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? 1953. भारताच्या तिरंगी राष्ट्रध्वजात कोणत्या रंगाचा पट्टा वरच्या बाजूस असतो? केसरी. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? दिल्ली. राज्य माहिती आयुक्तांच्या नियुक्तीबाबत शिफारस करणाऱ्या समितीमध्ये खालीलपैकी कोण नसतो? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. निवडणुका निर्भय वातावरणात पार पाडण्याची जबाबदारी कोणावर आहे? निवडणूक आयोग. भारतीय राज्यघटनेतील कलम 371 कशाशी संबंधित आहे? काही राज्यांना विशेष दर्जा. भारतीय दंड संहिता 1860 मध्ये एकूण किती कलमे समाविष्ट केलेली आहेत? 511. गोवा राज्यास स्वातंत्र्यता केव्हा मिळाली? 19 डिसेंबर 1961. राज्यपालांची नेमणूक कोण करतात? माननीय राष्ट्रपती. राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट काय आहे? 30 वर्षापेक्षा कमी नसावे. आनंदमठ या कादंबरीतील वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले आहे? बंकिमचंद्र चटर्जी. खालील पर्यायांमध्ये काही नावे दिली आहेत, त्यातील विसंगत नाव ओळखा. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय संविधानाचे खालीलपैकी कोणते कलम मूलभूत हक्कांशी संबंधित नाही? 10.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.